पेट्रोल पंप मालकांना लुटणारे चोरटे बारा तासात चांदूर रेल्वे पोलिसांच्या जाळ्यात. नऊ सप्टेंबर रोजी फिर्यादी चंपालाल अग्रवाल यांनी चांदूर पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला की फिर्यादी यांनी दोन पेट्रोल पंप आहे आणि आठ सप्टेंबर रोजी फिर्यादी यांचे Agarwal service centre petrol pump नवीन बसस्टँडजवळ असून त्यांचा मुलगा रोशन यांच्या नावावर आदिशक्ती पेट्रोल पंप मांजरखेड ते अमरोडवर असून दोन्ही पेट्रोल पंपची जमा झालेल्या दोन बंडलपैकी एक बंडलवर एक लाख सहा हजार एकशे वीस व दुसऱ्या बंडलचे एक लाख पंच्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एकूण रक्कम दोन लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये शीतल परिधान असे लिहिलेल्या पिशवीत टाकून कॅशियर दर्शना हिने कारमध्ये ठेवले व कारने जिजामाता कॉलनी चांदूर रेल्वे येथे गेले व कार थांबवून कारचे चालक बाजूच्या गेट उघडून पिशवी त्यांच्या डाव्या हातात घेतली असता एका मोटरसायकलवर तीन अनोळखी इसम बसून आले. त्यांनी तोंडाला पांढरे व लाल दुपट्टे बांधले होते. त्यांनी तिला लोटलाट करून दिले व त्यांच्या हातातील पैशांची पिशवी जबरदस्तीने हिसकावून त्यांच्या मोटरसायकलने धामणगाव रेल्वे दिशेने निघून गेले. अशा जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्यात पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे व स्थानिक गुन्हे शाखा अमरावती यांनी संयुक्त कारवाई तपास करत असताना Agarwal petrol pump Chandur railway येथे काम करणारा रोशन उर्फ राम रवींद्र चव्हाण याला ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने माहिती दिली की आरोपी शुभम गोपाल पवार याला त्याने पेट्रोल पंप मालक रात्रीच्या वेळी पैसे कधी आणि कशाने घेऊन जातात अशी माहिती देऊन आरोपी शुभम पवार हा त्यांच्या दोन साथीदारांसह चांदूर रेल्वेला व आरोपी रोशन यांनी मालक पैसे घेऊन निघाल्याची माहिती दिली. त्यावर आरोपींनी त्याचा पाठलाग केला व त्याला धक्का देऊन त्याच्याजवळील नगदी दोन लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये जबरदस्तीने पळवून घेऊन गेले. सदर गुन्ह्यात दोन आरोपितांना अटक करण्यात आली असून अधिक दोन आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यासाठी पथक रवाना करण्यात आले. अमरावती येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.